नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये चुडीदार ड्रेसला तुम्ही गळा कशा पद्धतीने डिझाईन करू शकता बघा. म्हणजे पॅन्टच्या कपड्याचा वापर करून ड्रेसवरती डिझाईन बनवायची. आता इथं मी घेतलेला ड्रेस कटिंग करून घेतलेले आहे. अगोदर अस्तरचा भाग ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्या आतल्या बाजूला अस्तर ठेवलेला आहे ड्रेसच्या आणि जॉईन करून घेत आहे. म्हणजे ड्रेसच्या उलट्या साईडला अस्तर जसं आपण कटिंग करतो त्याच पद्धतीने ठेवून फक्त जॉईन करून घ्यायचं दोन्ही भाग एकत्र. आता यानंतर या भागाचा सेंटर घ्यायचा, म्हणजे मधोमध घेऊन एक लाईन ड्रॉ करून घ्यायची, म्हणजे जेव्हा आपण डिझाईन जोडतो तेव्हा समजायला पाहिजे म्हणून. तर यानंतर पहिल्यांदा कॅनव्हासवरती गळा कटिंग करून घेऊया. डबल फोल्डमध्ये कॅनव्हास घेतलेला आहे. गळा रुंदी किती आहे त्यावरती घ्यायचं. इथं माझी गळा रुंदी 2.75 इंचाची आहे तयार, तर मी इथं 2.5 इंच घेतलेला आहे. आणि समोरच्या भागाचा जो गळा उंची आहे ती 6 इंच घेतलेला आहे मी, म्हणजे वरच्या साईडला अर्धा इंच शोल्डरमध्ये गेल्यानंतर 5.5 इंच गळा रुंदी तयार होते. 2.5 बाय 6 चा असा एक स्क्वेअर तयार करायचा आणि त्यानंतर राऊंड शेप द्यायचा. तुम्हाला कोणता आकार द्यायचा आहे त्यावरती तुम्ही देऊ शकता. इथे मी गोलाकार दिलेला आहे. गळा रुंदी 2.5 इंच. आता यानंतर 1 इंच हा असा भाग वाढवून घ्यायचा कॅनव्हासचा, त्याला सुद्धा गोलाकार देऊन घ्यायचा आणि खालच्या साईडला मी पानाचा थोडासा आकार देत आहे. कॅनव्हासमुळे फिनिशिंगला व्यवस्थित येतो, त्यासाठी कॅनव्हासचा वापर. फक्त इथं थोडासा आकार देऊन घेत आहे मी अशा पद्धतीने. तर गळा जी उंची आहे ती 6 इंच, जो आपण आकार देऊन घेतलेला आहे तो भाग कट करून घ्यायचा. दोन्ही भाग व्यवस्थित धरून कट करायचं, कमी जास्त अजिबात झालं नाही पाहिजे. आता हा भाग असा तयार झालेला आहे. आता इथं मी ड्रेसचा भाग दुसरा आहे, मी घेतलेला हा पॅन्टचा भाग आहे. पॅन्टच्या कपड्यावरती हा भाग ठेवून घ्यायचा, थोडासा इस्त्री करून घ्यायची त्याच्यावरती आणि परत अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा घ्यायचा साईडच्या जागाला आणि तो भाग कट करून घ्यायचा.
जो टॉपचा भाग आहे चुडीदारचा तो केशरी आहे, त्याच्या अपोजिट हा कलर आहे, तर त्याच्यावरती तो पॅचवर्क जोडायचा. म्हणजे पॅन्टचा आणि ड्रेसचा जर वेगवेगळा कलर असेल तर तुम्ही ही डिझाईन नक्की करू शकता. भाग कट केल्यानंतर साईडला कट द्यायचे आणि आतमध्ये फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. कॅनव्हासवरती छोटे छोटे कट द्यायचे आणि पूर्ण आतमध्ये फोल्ड करत कॅनव्हासच्या साईडला शिलाई मारून घ्यायची. आता इथे पूर्ण भाग मी जॉईन करून घेतलेला आहे आणि अगोदर त्याचं सेंटर बघून घ्यायचं आणि व्यवस्थित सेंटरमध्ये ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर मग शिलाई मारून घ्यायची. आता इथं आतल्या बाजूला अगोदर शिलाई मारून घ्यायची, कॅनव्हासच्या साईडनं शिलाई मारायची. आता इथं मी गळा रुंदी 2.5 इंच घेतला होता आणि गळ्याची उंची आहे ती 6 इंच, पण आता वरच्या साईडला अर्धा इंच जातो शोल्डरमध्ये, 5.5 इंच तयार उंची. आता गळा जोडून झालेला आहे, त्याला छोटे छोटे कट द्यायचे आणि त्यानंतर तो भाग आतल्या बाजूला आपण ड्रेसच्या जोडला आहे तो वरच्या साईडला परतून घ्यायचा सरळ बाजूला. आता इथं बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं तुम्ही त्याला प्रेस करून घ्यायचं आणि वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायचं. खूप छान गळ्याला फिनिशिंगसुद्धा येते आणि गळ्यातला पॅचवर्क डिझाईनसुद्धा तयार होते. आता यानंतर वरच्या साईडला व्यवस्थित ठेवून घ्यायचं. अगोदर वरच्या साईडला शिलाई मारून घ्यायची गळ्याच्या आतल्या बाजूला, नंतर बाहेरच्या बाजूला. कॅनव्हास घातल्यामुळे व्यवस्थित फिनिशिंगसुद्धा येते. साधा आणि सिंपल गळा आहे. आता इथं आतल्या बाजूला शिलाई झालेली आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा शिलाई मारून घ्यायची. तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला एखाद्या वेळी छोटी लेस सुद्धा तुम्ही लावू शकता साईडला.
थोडं हळू शिलाई घ्यायची कारण गळ्याला आकार द्यायचा असतो आणि व्यवस्थित शिलाईसुद्धा यायला पाहिजे. तिथे खालच्या साईडला बटन होतं, म्हणजे एकूण ड्रेसला 3 बटन होती. मी 2 बटन तिथंच आहेत, एक बटन त्याचं वरच्या साईडला लावणार आहे. तर अशा पद्धतीने गळा तयार आहे. आता इथं बटन लावणार आहे. खाली 2 बटन आहेत, फक्त वरच्या साईडला एक बटन लावणार आहे. त्याला आतमध्ये गाठ मारून घ्यायची. तर अगदी कमी वेळामध्ये तुम्ही पॅन्टेच्या कपड्याचा वापर करून चुडीदार ड्रेसला गळा तयार करू शकता. बघू शकता इथं अशा पद्धतीचा गळा डिझाईन तयार आहे. फक्त कॅनव्हासचा वापर केलेला आहे, त्याच्या व्यतिरिक्त बटन सुद्धा त्या ड्रेसलाच होतं. आणि फायनल लुक बघू शकता, अशा पद्धतीचा ड्रेस तयार आहे. नॉट तयार केलेले आहेत, लटकन सुद्धा तयार केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणी नक्की शेअर करा. गळा डिझाईन आवडल्यास नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.